बहुप्रतीक्षेनंतर धुळ्यामध्ये काँग्रेसच्या उमेदवाराचे नाव जाहीर करण्यात आले आहे. शोभा बच्छाव यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर स्थानिक काँग्रेसचे नेते हे नाराज असल्याचं समोर येत आहे. आपण जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर यांच्याशी या संदर्भात बोलणार आहोत. सर, काय सांगाल, काल उमेदवारी जाहीर झाली आणि आज आपण नाराज आहात, एकंदरीत काय?
मी नाराज नाही आहे, माझ्यावर अन्याय झालेला आहे. अन्याय एका दिवसातला नव्हे, आम्ही 32 वर्ष काँग्रेस या चळवळीत वाढलेलो कार्यकर्ते आहोत. आम्ही भारतीय जनता पार्टीशी वैचारिक पद्धतीने लढतो आहोत. भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये संघर्ष करताना त्याची कुवत, त्याच्याकडचा पैसा नाही बघितली जात, त्याच्या मनातली, त्याच्या अंतःकरणातली त्या विरोधी पक्षावर विचाराने तुटून जाण्याची क्षमता बघावी लागते. काँग्रेस चळवळ आहे, चळवळीला कधीही पैशाचं पाठबळ आम्ही बघितलेलं नाही आणि म्हणून आम्ही ध्येयवादी कार्यकर्त्यांचा संच आमच्याकडे आहे. कुठल्याही पैशावर, लोभावर, प्रलोभनावर आम्ही राजकारण कधी केलेलं नाही, करणार देखील नाही. पण आता जेव्हा लोकसभेमध्ये उमेदवारी मागताना आम्ही निष्ठावंत 2 जिल्हाध्यक्षांनी उमेदवारी मागितली होती, पण जो महिन्याभराचा काळ गेला आणि जे सातत्याने आमचं नेतृत्व भाजपाच्या लोकांशी चर्चा करण्यात मुजगल राहिलं, पण आमच्याशी चर्चा नाही, आमच्याशी फक्त एकच की त्याच्याकडे पैसा नाही, सहानुभूती दाखवायची की तुझ्याकडे पैसा नाही. ही गरिबीची, सामान्यपणाची ही थट्टा आहे. आम्ही आता राजकारणामध्ये बघतो, शरद पवार साहेबांनी श्रीराम पाटलांना उमेदवारी दिली, दिंडोरीमध्ये उमेदवारी दिली, ते काय अब्जाधीश आहेत का? आम्ही आमच्या डोळ्यांनी 2 लोकसभांना अब्जाधीश पडताना बघितले, पण तरी देखील या पक्षाच्या नेतृत्वाला कीव आली नाही. स्थानिक या मतदारसंघातील एकही निष्ठावंताला यांनी यांच्या नजरेतून लायक समजलं नाही आणि बाहेरून उमेदवार द्यावे लागलं, ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे.
या संदर्भात आपण पक्षश्रेष्ठींशी याबाबत काही चर्चा केली आहे का? आणि आपण आपल्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे अशी माहिती समोर येते, काय सांगाल?
हो, मी आज सर्वात प्रथम माझ्या पदाचा मी आज राजीनामा सादर केलेला आहे. पक्ष नेतृत्वाला मी 2 दिवसामध्ये हा उमेदवार बदलवा, आम्हाला भारतीय जनता पार्टीचा पराभव करायचा आहे. या मतदारसंघातला सामान्य शेतकरी, युवक, संपूर्ण लोकसभा मतदारसंघातल्या जनतेने भारतीय जनता पार्टीचा पराभव करण्याचं निश्चित ठरवलेलं आहे. पण उमेदवार हा स्थानिक असावा ही लोकभावना आहे. लोकांमध्ये राहणाऱ्यांना उमेदवारी न देता बाहेरून उमेदवारी लादण्याच्या प्रक्रियेला आमचा विरोध आहे.
या संदर्भात आपण काही ठोस भूमिका घेणार आहात का? काही ठोस निर्णय घेणार आहात का?
ठोस भूमिकेचं पहिलं पाऊल आज सुरुवात झाली आहे. पक्ष नेतृत्वाने आता 2 दिवसामध्ये उमेदवार बदलवला पाहिजे.
श्याम सनेरला उमेदवारी का दिली नाही याचं स्पष्टीकरण नेतृत्वाने केलं पाहिजे. आणि मला देखील या संदर्भामध्ये अनेक लोकांनी पाठिंबा दिलेला होता. या सर्वांशी आता येत्या 2 दिवसात 3 दिवसामध्ये एकदम पूर्ण लोकसभा मतदारसंघातली एक व्यापक बैठक होणार. हा निर्णय लोकांना मान्य आहे किंवा नसेल मान्य हे संपूर्ण चर्चा होईल. आता माझा निर्णय देखील माझ्या हातामध्ये राहिलेला नाही, कारण मला रात्रीपासून पूर्ण सटाणा, मालेगाव शहर, मालेगाव ग्रामीण, धुळे शहर, धुळे ग्रामीण आणि शिंदखेड्यातल्या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांनी मला काही गोष्टींवर दिशानिर्देशक असे आश्वासनं दिलेले आहेत. म्हणून या मतदारसंघातला निर्णय हा निश्चित भाजप विरोधी होईल. आम्ही संविधानाचे पुजारी आहोत, आमची भूमिका अतिशय स्पष्ट राहणार आहे.
नक्कीच जर आपण बघितलं तर जिल्ह्याबाहेरील उमेदवार दिल्यामुळे हे सर्व काँग्रेसचे पदाधिकारी हे नाराज आहेत आणि लवकरच भूमिका स्पष्ट करू असं श्यामकांत सनेर यांनी सांगितलं आहे. धुळ्यावरून भूषण अहिरे, saam TV news.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.